हैदराबाद विद्यापीठाचा विद्यार्थी रोहित वेमुला याने दोन हजार सोळा साली आत्महत्या केली होती. त्यानंतर देशभर निदर्शने झाली. संसदेत देखील हा मुद्दा चर्चेला गेला. रोहित हा दलित विद्यार्थी असल्याने त्याचा छळ केला व त्यातूनच त्याने आत्महत्या केली असा आरोप झाला होता. मात्र आता तेलंगणा पोलिसांनी तेलंगणा उच्च न्यायालयात या केस संबंधी क्लोजर रिपोर्ट दाखल केला आहे. त्यात हैदराबाद पोलिसांनी उच्च न्यायालयाला असे सांगितले की रोहित हा दलित नव्हता, त्याची जात उघडकीस येईल या भीतीने त्याने आत्महत्या केली आहे. या केसशी संबंधित आरोपींमध्ये केंद्रीय मंत्री smruti irani, खासदार बंडारू दत्तात्रय यांचाही समावेश असल्याने यासंबंधी देशभर संतापाची लाट होती. या सर्व आरोपींना आता क्लीन चिट मिळाली आहे. या संपूर्ण प्रकरणावर विद्यार्थ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत पाहूया.
तेलंगणा पोलिसांनी क्लोजर रिपोर्ट दाखल केला. त्या रिपोर्टमध्ये कुलगुरू, आमदार, खासदार व संबंधित केंद्रीय मंत्र्याला क्लीन चिट देण्यात आली. अभाविप कार्यकर्त्यांनी केलेला छळ व त्यामुळे त्याने उचललेले टोकाचं पाऊल व त्याची चौकशी सोडून हे त्यांनी त्याची जात कोणती, त्याच्या कागदपत्राची फेरफार करून भारत राष्ट्रीय समिती जी भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे त्याला हाताशी धरून त्याच्या कागदपत्राची फेरफार करून तो दलित नव्हता म्हणून त्याच्यावर पडदा टाकण्याचा प्रयत्न या भारतीय जनता पार्टीच्या निष्क्रिय लोकांनी त्या काळात केला. आणि आमचा स्पष्ट आरोप आहे, स्पष्ट मागणी आहे की या प्रकरणाची फेर उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे, अशी आम्ही एन एस यू आयच्या माध्यमातून मागणी करतो.
रोहित वेमुला सारख्या इंटलेक्च्युअल आणि अभ्यासू व्यक्तीच्या आत्महत्येच्या प्रकरणासंदर्भामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की या पूर्ण प्रकरणामध्ये त्याला मानसिक दबावाला बळी पाडण्यात आलं होतं आणि त्यातही रोहित वेमुला दलित नव्हता अशा पद्धतीचं जर स्टेटमेंट निघत असेल आणि न्यायालयाच्या वतीने अशा पद्धतीची प्रतिक्रिया येते, अर्थातच भारतीय जनता पार्टीच्या बड्या नेत्या आणि केंद्रीय मंत्री असलेल्या smruti irani यांना क्लीन चिट देण्यासाठी जर रोहित वेमुला यांचं अस्तित्वच नाकारण्यात येत असेल आणि ज्या जाती व्यवस्थेचा ते बळी पडले आहेत त्यालाच नाकारण्यात येत असेल, तर मग आता विश्वासाने इथल्या दलित मागासवर्गीय वर्गाने कुठे बघायचं?
भारतीय जनता पार्टी असेल, जे आपल्या लोकप्रतिनिधींना वाचवण्यासाठी नको ते हातखंडे वापरते, दुसरीकडे काँग्रेस आहे, हस्तक्षेप न करता जर मग दलित आदिवासींच्या अत्याचाराविषयी भूमिका घेत नसेल, बोलत नसेल, तर सर्वसामान्यांचा, इथल्या दलित आदिवासी मुस्लिम अल्पसंख्याक समूहाचा या न्यायव्यवस्थेसहित लोकशाहीवरचाही विश्वास उडेल. या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतोच, पण या निर्णय प्रक्रियेमध्ये देखील साशंकता उत्पन्न होण्यास जागा राहते.
तेलंगणा पोलिसांनी सांगितलं आहे की त्यांची जात ही व खोटी आहे किंवा मग खो त्यांची जात ती खोटी असल्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. जर असंच असेल तर जात प्रमाणपत्र आपल्याला दहावीत मिळते आणि गव्हर्नमेंटनी तेव्हाच त्यांना का जात प्रमाणपत्र ते तेव्हाच पडताळणी का नाही केली? त्यांचा मृत्यू झाल्यानंतर इव्हन त्यांची पी एच डी म्हणजे फेलोशिप रद्द करून आत्ता कसं काय गव्हर्नमेंटला सुचतंय की बाबा या आता कसं काय गव्हर्नमेंटला सुचतंय की आता त्यांची जात चूक ही आहे, खोटी आहे, त्याच्यामुळे त्यांच्या भीतीमुळे त्यांना त्यांना आत्महत्या करायला लागते. मुळात हा राजकीय अजेंडा आहे की दलितांच्या दलितांच्या मुलांनी शिकूच नये असा राजकीय अजेंडा आहे, मला असं म्हणता येईल.
रोहित वेमुला यांच्या इन्स्टिट्यूशनल मर्डरचा जो काही अंतिम तपास रिपोर्ट समोर आला आहे त्याचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. हा सर्व तपास पक्षपाती पद्धतीने केला गेला आहे. या रिपोर्टमधून भाजप आर एस एसचा दलित, आदिवासी, ओबीसी, मायनॉरिटीज यांच्या विरोधाचा भेदभावाच्या अजेंड्याचा वास येतोय. Vice chancellor Podile Apparao, B J P leader Bandaru Dattatreya, Smriti Irani व एन रामचंद्रराव आणि A B V P leader Sushil Kumar व रोहित वेमुला यांच्या इन्स्टिट्यूशनल मर्डरमध्ये जबाबदार असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा बचाव करणारा व सर्व दलित, आदिवासी, ओबीसी व मायनॉरिटीजवर अन्याय करणारा व त्यांचा अपमान करणारा हा रिपोर्ट आहे. आम्हाला भाजप सरकारकडून तसंही कुठल्याही न्यायाची अपेक्षा नाही आहे, परंतु तेलंगणामध्ये काँग्रेस सरकार आहे. काँग्रेसने न्याय देण्याचं फक्त आव न आणता लवकरात लवकर रोहित वेमुला यांच्या इन्स्टिट्यूशनल मर्डरची पुन्हा नव्याने निष्पक्ष अधिकाऱ्याच्या नेतृत्वामध्ये तपास करावा व रोहित वेमुला यांच्या इन्स्टिट्यूशनल मर्डरमध्ये जबाबदार असणाऱ्या प्रत्येक व्य-, प्रत्येक व्यक्तीस शिक्षा द्यावी.
त्यांच्या काकांनी स्वतः राहू रोहित वेमुलाच्या काकांनी पोलिसांना निवेदन दिलं होतं की आमची जात वडेरा आहे, म्हणजे रोहित वेमुलाची पण जात वडेरा आहे. आणि आंध्र प्रदेशच्या वर्गवारीच्या यादीमध्ये किंवा वर्गाचे जे जातीची जी यादी आहे की सूची आहे त्याच्यामध्ये वडेरा नावाची ज्यावेळेस जात शोधतो त्यावेळेस ती जात अनुसूचित जाती आणि जमातीच्या वर्गवारीच्या यादीमध्ये सापडते. तसं दुसरं हे की ज्यावेळेस उच्च न्यायालयामध्ये तिथल्या हैदराबाद किंवा आंध्र प्रदेशच्या उच्च न्यायालयामध्ये ज्यावेळेस ही केस गेलेली तेलंगणाच्या, त्यावेळेस तिथं असं सांगण्यात आलं होतं की ही वडेरा ही जात अनुसूचित जाती आणि जमातीच्या वर्गवारी यादीमध्ये येते.
आत्ता पोलिसांनी तेच कारण दाखवून सांगतायत की पोलीस हे सांगतायत की ही जात त्यांच्या त्यांनी चुकीचं प्रमाणपत्र बनवून घेतलं होतं. पण मला वाटतं हा प्युअर राज राजकीय अजेंडा आहे, जेणेकरून त्यांच्या त्यांना फक्त हे दाखवायचं की भाजप किंवा सत्तेत असलेलं सरकार किती निपक्षपातीपणे काम करतं किंवा किती क्लिअर आहे हे दाखवण्यासाठी हा सगळा प्रकार चालू असणार आहे.
एक बहुजन विद्यार्थी म्हणून मला ह्याबद्दल कदाचित आश्चर्य वाटत नाही, कारण असं जर पाहायला गेलं तर ही सिस्टम जी आहे ती अगोदरपासूनच एक भेदभाव करणारी सिस्टम कॉलेजमध्ये दिसते आपल्याला. तुम्ही कुठल्याही युनिव्हर्सिटीमध्ये बघा तर अशा प्रकारचं डिस्क्रिमिनेशन अगदी ॲडमिशन ॲडमिशन्सपासून, मार्क्स देण्यापासून, इंटरव्ह्यूजमध्ये मार्क्स असतील, या सगळ्यांमधून दिसून येतं. तर ही काय सत व्यवस्था आत्ता किंवा लास्टच्या दहा वर्षात तयार झालेली नाही, तर ही अगोदरपासूनच होती. आणि त्यामुळं आत्ता जी काही निर्णय आलेले आहेत की तिथं सरकार बदललेलं आहे, त्याच्यानंतर हे असं झालेलं आहे, तर असं काय अजिबात नाही. कारण मुळात सगळीच लोकं ही व्यवस्था मेंटेन करण्याचं काम आत्तापर्यंत करत होती आणि तेच ते समोर आलेलं आहे. आणि त्याच्यामधून हे सर्व म्हणजे एक एव्हिडन्स आहे तो की ही व्यवस्था कशी आहे आणि त्याच्यामधून ते दिसते. आणि हे खूपच निराशाजनक आहे माझ्यासारख्या एका विद्या.